शासकीय विश्रामगृह गंगाखेड येथे नवभारत सप्त मंडळाची बैठक संपन्न. परभणी येथे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गंगाखेड येथे श्रीपाद श्रीवल्लभ चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष कैलास पवार, निर्माते, दिग्दर्शक व महामंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या विविध योजनांबद्दल व आरोग्याविषयी सकल मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये अंशकालीन व अतिथी निदेशन शिक्षकाचे प्रश्न, पोलीस पाटलाचे मानधनाचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या विविध समस्या, नागरिकांचे अनेक प्रश्न यावर विचारमंथन केले गेले व त्या समस्या आपण सोडवण्यासाठी नवभारत सप्त मंडळाचे सर्व पदाधिकारी व स्वतः कैलास पवार आपल्या सेवेत राहील अशी उपस्थित कार्यकर्ते व नागरिकांना संबोधित केले. सर्वांना संधी मिळेल नव्हे, प्रत्येकाला देणार असे आश्वासन नाही तर अभिवचन दिले. तुम्ही मला साथ द्या, मी तुमच्या सोबत आहे, सदैव राहील असे सांगितले. या बैठकीला कायंदे परभणी, देवीदास चव्हाण गंगाखेड, डॉक्टर लव जाधव, गोपीनाथ भोसले, सौ लक्ष्मीताई आडे, विनायक राठोड सरपंच, माऊली वाबळे जिल्हा नियोजन समिती सदस्य परभणी, पंढरी महाराज, राणी सावरगाव, वकील सोमनाथ गंगाखेड, बिभीषण जाधव, संदीप जाधव उपस्थित होते. या बैठकीच्या आयोजन व दशरथ राठोड, महाराष्ट्र प्रदेश सहसंयोजक, तांडा वस्ती संपर्क अभियान भाजपा, विक्रम जाधव, कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक निलाकांत स जाधव सर, संदीप राठोड यांनी केले. या कार्यक्रमासाठी सरपंच, उपसरपंच, युवक व नागरिक यांनी सहभाग नोंदविला. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी तुकाराम राठोड, परभणी.